श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक असा उपाय जो फक्त एक दिवा लावल्याने तुमच्या जीवनात अंधार संपवू शकतो. होय, आज आपण बोलणार आहोत नरक चतुर्दशीच्या त्या दिव्य रहस्याबद्दल, ज्याबद्दल आपल्या आजी आजोबांना माहीत होतं, पण आता लोकांनी विसरलं आहे. नरक चतुर्दशी दिवाळीच्या आधीचा दिवस, ज्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध करून लोकांना भयातून मुक्त केलं, त्या दिवसाचं एक गुप्त रहस्य सांगितलं आहे की या दिवशी सकाळी फक्त एक दिवा योग्य ठिकाणी लावला तर शत्रू स्वतःहून शांत होतो, घरातील नकारात्मकता नाहीशी होते आणि लक्ष्मीमातेचं आगमन होते. हा दिवा म्हणजे केवळ तेलवातीचा नाही, तो तुमच्या घराचा आध्यात्मिक कवच आहे. पण तो लावायचा कुठे, कधी आणि कोणत्या पद्धतीने, हेच आज आपण समजून घेणार आहोत पायरी पायरीने. नरक चतुर्दशीचं रहस्य. नरक चतुर्दशीला रूपचतुर्दशी, अभ्यंगस्नान किंवा चोदी असंही म्हटलं जातं. हा दिवस म्हणजे प्रकाशाचा जन्म आणि अंधाराचा अंत. या दिवशी सूर्यदेव, यमराज आणि श्रीकृष्ण या तिन्ही शक्तींचं संमेलन होतं. यमराज हा मृत्यूचा अधिपती आहे, पण या दिवशी त्याचं स्वरूप रक्षकाचं असतं. जो भक्त सकाळी लवकर उठून तेलाने अभ्यंगस्नान करतो तो केवळ शारीरिक नाही तर आध्यात्मिक शुद्धी प्राप्त करतो. अभ्यंगस्नान केल्यानंतर देवघरातील दिवे लावले जातात आणि घरभर प्रकाश केला जातो, कारण असं मानलं जातं की या दिवशी लावलेला प्रत्येक दिवा नरकाच्या दरवाजाला बंद करतो. सकाळी लावायचा दिवा. हा उपाय अत्यंत सोपा आहे, पण त्याचं पालन शुद्ध भावनेने आणि योग्य वेळेत झालं पाहिजे. कधी करायचा? सकाळी 430 ते सूर्योदयापर्यंत अभ्यंगस्नानानंतर लगेच. काय लागेल? तांब्याचा किंवा पितळेचा लहान दिवा, तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल, कापसाची वाती, तांदूळ किंवा गहू थोडेसे, स्वच्छ ताट किंवा पाट. कुठे लावायचा? घराच्या मुख्य दरवाजाबाहेर, असं की ज्यातून सूर्यप्रकाश पहिल्यांदा घरात येतो. जर दिशा माहीत नसेल तर पूर्वेकडे तोंड करून दिवा लावा. मंत्र: ओम नमो भगवते वासुदेवाय सर्व दुःख विनाशाय दीपम ददामी नमः. संकल्प मनात म्हणा: देवा, माझ्या जीवनातील अंधार दूर कर, माझ्या शत्रूंचं मनपरिवर्तन होवो, माझं घर आनंद, आरोग्य आणि समृद्धीने भरून जावो. हा दिवा सूर्योदय होईपर्यंत पेटता ठेवावा. यानंतर दिवा विझल्यावर ते तेल आणि वाती तुळशीच्या किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवाव्या. दिव्याचे रहस्य आणि वैज्ञानिक अर्थ. हा उपाय केवळ श्रद्धेचा नाही तर ऊर्जेचा आहे. तिळाचं तेल हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारं असतं. अग्नी म्हणजे परिवर्तनाचं प्रतीक. जेव्हा तुम्ही तेल, अग्नी आणि प्रार्थना या तिन्ही गोष्टी एकत्र आणता, तेव्हा तुमच्या घरात एक सूक्ष्म ऊर्जा निर्माण होते, जी नरकासारख्या परिस्थिती दूर करते. घरातील जुने वाद, शत्रू, वैरभाव हे सर्व या ऊर्जेच्या प्रभावाने हळूहळू शांत होतात. अग्नीची लहर ही आपल्या मनाच्या तरंगांशी जोडलेली असते, म्हणून दिवा पेटवल्यावर मनात प्रेम, क्षमा आणि प्रकाश टिकवणं अत्यंत गरजेचं आहे. दिव्याचा संबंध शत्रू शांत करण्याशी. प्राचीन काळी राजे आणि साधू लोक हे दिवे वापरत असत. युद्धाच्या आधी किंवा संकटाच्या वेळी ते तिळाचं तेल आणि मंत्राच्या सहाय्याने दीप प्रज्वलित करत.
या दिव्याच्या प्रकाशात शत्रूचा अहंकार कमी होतो, त्याचं मन शांत होतं आणि अनेकदा शत्रू आपोआप क्षमा मागतो. म्हणून म्हणतात, शत्रू घराबाहेर पळतो. हा दिवा म्हणजे प्रकाशाचा कवच. तो तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं संरक्षण करतो. त्या दिवशी टाळावयाच्या गोष्टी. त्या सकाळी राग करू नका, काळे कपडे घालू नका, कोणालाही शिवीगाळ अपशब्द वापरू नका, दिवा लावताना मोबाईल किंवा टीव्ही पाहू नका, दिवा विझू देऊ नका. ही 5 गोष्टी पाळल्यास दिव्याचा परिणाम अनेक पटीने वाढतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिरिक्त उपाय. दिवा लावल्यानंतर देवघरात लक्ष्मीमातेला नमस्कार करा. तिच्या पायांजवळ थोडं गूळ आणि तांदूळ ठेवा. मग म्हणा, ओम श्री ह्रीं क्लीं श्रीसिद्ध लक्ष्मी नमः. हा मंत्र किमान 11 वेळा म्हणा. यानंतर घरात घंटा वाजवा म्हणतात. घंटानादाने नकारात्मक शक्ती नष्ट होतात. संध्याकाळी करायचा पूरक उपाय. संध्याकाळी सूर्यास्तानंतर पुन्हा एक दिवा लावा. यावेळी तुपाचा दिवा वापरा आणि तो घराच्या देवघरात ठेवा. मंत्र म्हणा, दीपम ज्योतिः परम ब्रह्म दीपम सर्वत्मोपहम दीपेन साध्यते सर्वं संध्यादीपम नमोस्तुते. हा संध्याकाळचा दिवा घरात संपत्तीचा प्रवाह कायम ठेवतो. कुटुंबासाठी रक्षण उपाय. जर घरात सतत भांडणं, अस्वस्थता किंवा आजार असेल तर त्या दिवशी कुटुंबातील सगळ्यांनी मिळून दिवा लावावा. एकत्र म्हणा, ओम नमो नारायणाय. यानंतर दिव्याभोवती 3 प्रदक्षिणा घ्या. हे करताना मनात एकच विचार ठेवा, आपण सर्व एक आहोत, आपण प्रकाशाच्या संरक्षणात आहोत. मित्रांनो, एक छोटासा दिवा पण त्यामागे किती मोठं सामर्थ्य दडलं आहे हे आपण आज पाहिलं. लक्षात ठेवा, दिवा फक्त घराला नाही तर मनालाही उजळतो. तो जिथे पेटतो तिथे अंधाराचं अस्तित्व राहत नाही. म्हणून या नरकचतुर्दशीला तुम्हीही सकाळी तो एक दिवा लावा, मनापासून संकल्प करा आणि पहा तुमच्या जीवनात प्रकाश, सुख आणि संपत्ती कशी वाढते. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा जय लक्ष्मी माता. आणि हो, अशाच अजून दिव्य उपायांसाठी स्वामी समर्थांचा आशीर्वाद चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथं मिळते श्रद्धा, शास्त्र आणि शक्ती यांची खरी ओळख. श्री स्वामी समर्थ. जय लक्ष्मी माता.